एका खाजगी शाळेतील मुख्याध्यापकाने त्याच शाळेतील अल्पवयीन मुलीला मोबाईलवर अश्लील व्हिडिओ पाठवले. पीडित मुलीच्या कुटुंबियांनी याबाबत पोलिसात तक्रार केली. पोलिसांनी मुख्याध्यापक विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. त्यानंतर आरोपी मुख्याध्यापकाने विष पिऊन आत्महत्या केली. त्यांनी आत्महत्येपूर्वी चिठ्ठी देखील लिहिली. नांदेडमध्ये ही घटना घडली. नांदेड शहराजवळच्या पासदगाव येथील पुष्पांजली माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सुनील कारामुंगे यांनी अल्पवयीन मुलीला अश्लील व्हिडिओ पाठवले होते. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी काल सुनील कारामुंगे विरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल केला. दरम्यान आरोपी सुनील कारामुंगे यांनी विष प्राशन केले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. आत्महत्येपूर्वी सुनील कारामुंगे यांनी चिठ्ठी लिहिली. ती चिठ्ठी पोलिसांनी जप्त केली. पीडित मुलीच्या कुटुंबियांनी माझा मानसिक छळ केला, त्यामुळे आत्महत्या करत असल्याचा चिठ्ठीत उल्लेख असल्याचे पोलिसांनी सांगितले. मात्र त्या चिठ्ठीबद्दलची पडताळणी सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. दरम्यान मयत मुख्याध्यापक सुनील कारामुंगे यांच्या कुटुंबियांनी देखील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पीडित मुलगी आणि तिच्या नातेवाईकाविरोधात आत्महत्येस प्रवृत्त केल्याची तक्रार दिली. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
काल पोलीस स्टेशन शिवाजीनगर येथे एक 15 वर्षाची पीडित अल्पवयीन मुलगी जी दत्तनगर नांदेड येथे राहते, तिच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर क्रमांक 124/25 कलम 75 351 3 भारतीय न्याय संहिता तसेच कलम 12 पॉक्सोनुसार गुन्हा दाखल झालेला आहे. सदर तक्रारीमध्ये पीडित हिने ती ज्या शाळेत शिकते त्या शाळेच्या मुख्याध्यापकाने अश्लील व्हिडिओ तिच्या व्हॉट्सअप मोबाईलवर पाठवले अशा प्रकारची तक्रार केलेली होती. त्या तक्रारीवर पोलीस स्टेशननं तात्काळ दखल घेऊन गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्याचा तपास महिला पोलीस उपनिरीक्षक श्री अश्विनी गायकवाड यांच्याकडे दिलेला आहे. त्याच्यानंतर सदर गुन्ह्यातील जे आरोपी होते त्या आरोपींनी त्या ठिकाणी विष प्राशन केलं आणि विष प्राशन करून त्यांना उपचारासाठी ग्लोबल हॉस्पिटल नांदेड येथे आणण्यात आलं. उपचारादरम्यान त्यांचा ग्लोबल हॉस्पिटल येथे मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी जे मयत आहेत त्यांच्या नातेवाईकांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. पोस्टमार्टमच्या नोट्स आम्हाला आत्ताच उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये एक सुसाईड नोट त्यांनी लिहून ठेवलेली आहे आणि त्या सुसाईड नोटनुसार त्यांच्या मुलांनी जी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे त्यावरून हा सदरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्या ठिकाणी पुढील तपास करून पुरावा मिळून आल्यास त्या ठिकाणी पुढची कायदेशीर कार्यवाही केली जाईल.
सर, सुसाईड नोटमध्ये असं काय लिहिलेलं आहे?
सुसाईड नोटमध्ये त्यांनी पीडित मुलगी जी आहे त्या पीडित मुलीच्या नातेवाईकांनी त्यांना टॉर्चर केलं अशा प्रकारचा मजकूर त्या सुसाईड नोटमध्ये आहे. परंतु ती सुसाईड नोट त्यांनीच लिहिलेली आहे का त्याच्याबाबत हस्ताक्षर तज्ज्ञाचा अभिप्राय घेऊन त्या ठिकाणी पुढची रीतशीर कायदेशीर कार्यवाही केली जाईल.